नमस्कार, Chitrakrecipes आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण कांद्याचे कुरकुरीत भजे बनवणार आहोत. कांदा भजी कुरकुरीत होण्यासाठी आपण येथे एक ट्रिक वापरणार आहोत. तर चला तर मग कांदा भजी करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे साहित्य लागणार आहे ते जरा जाणून घेऊया. कांदा भज्यांसाठी मी येथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी तांदळाचं पीठ देखील घेतलेलं आहे, हिंग घेतलेला आहे, लाल मिरची घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे आणि भज्यांचा रंग वाढवण्यासाठी काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. भज्यांचा स्वाद वाढवण्यासाठी आपण ओवा देखील घेतलेला आहे. कांदा भजी बनवण्यासाठी मेन जे साहित्य लागणार आहे ते म्हणजे कांदे देखील घेतलेले आहे. हे सर्व साहित्य आपल्याला कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आपण कांदा भजी बनवूया. प्रथम आपण कांदे कापून घेणार आहोत. कांद्याची वरची साल व्यवस्थित काढून घ्यायची आहे. कापलेले कांदे असे मोकळे करून घेऊया. आता आपण कांद्यामध्ये मीठ टाकून घेऊया. कांद्यामध्ये मीठ टाकलं की पाणी सुटतं कांद्याला. आता हा कांदा आपण 10 मिनिट असंच ठेवूया. कापलेल्या कांद्यामध्ये आपण आता बेसन पीठ टाकून घेऊया. ज्या प्रमाणात लागतं त्या प्रमाणातच घ्यायचं आहे, थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. भजे कुरकुरीत होण्यासाठी आपण जी ट्रिक वापरणार आहोत ती ट्रिक म्हणजे तांदळाचं पीठ. यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकणार आहोत, त्यामुळे आपले भजे छान असे कुरकुरीत होतील. हे मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाव चमचा आपण हिंग टाकणार आहोत, 1 चमचा लाल मिरची, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची, याने आपल्या भज्यांना छान असा रंग येणार आहे. पाव चमचा हळद टाकणार आहोत. पुन्हा एकदा छान असं मिश्रण पूर्ण हलवून घ्यायचं आहे. आता यात आपण थोडंसं पाणी टाकूया. पाणी ज्या प्रमाणात लागतं त्या प्रमाणातच टाकायचं आहे. पाणी हे थोडं थोडंच टाकायचं आहे.
अजून थोडं पाण्याची गरज आहे, तर आपण ते थोडंसं पाणी टाकूया. थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. आता आपण भजी काढून घेऊया. मी तेल अगोदरच तापायला ठेवलेलं होतं. आता आपण एक एक करून भजी सोडून घेऊया. आपल्याला जशी पाहिजे तशी आपण भजी सोडून घ्यायची आहे. गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे, म्हणजे आपली भजी छान अशी कुरकुरीत होती. एक साईडनी भजी छान तळली गेलेली आहे, ती आता पलटून घेऊया. कांदा भजींना Khekda Bhaji देखील म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. भजी छान असे लालसर तळले गेलेले आहे. आता आपण ते काढून घेऊया. बघा, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपली कुरकुरीत कांदा भजी तयार झालेली आहे आणि खूप छान अशी कुरकुरीत झालेली आहे ती तुम्ही बघू शकता. त्याचा आवाज देखील तसा येतो आहे आणि छान अशी ती पावसाळ्यात देखील तुम्ही कधी करू शकता. म्हणजे तुम्हाला काही असं चटपटीत खावंसं वाटलं तर तुम्ही ही कांदा भजी अवश्य बनवू शकता. कांदा भजींची लज्जतच न्यारी करण्यासाठी आपण मिरच्या देखील तळून घेतलेल्या आहे. तुम्ही हे चहासोबत देखील कांदा भजी खाऊ शकता. छान असे खमंग सुगंध देखील कांदा भजींचा येत आहे. तुम्हाला हे कुरकुरीत कांदा भजींची रेसिपी कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. कुरकुरीत कांदा भजींसाठी लागणाऱ्या साहित्याचे प्रमाण हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.